डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वधर्मीय महिला उत्सव समितीतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकांचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीचे यावेळी सर्वधर्मीय महिला उत्सव समितीतर्फे स्वागत करण्यात आले. त्यातपूर्वी सकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वधर्मीय महिला उत्सव समितीच्या संस्थापक अध्यक्षा शुभांगीताई बिराडे यांनी जयंतीनिमित्त माल्यार्पण केले असून यावेळी आमदार सुरेश भोळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. तसेच सर्वधर्मीय महिला उत्सव समितीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकांचे भव्य स्वागत करण्यात आले. याप्रसंगी सर्वधर्मीय महिला उत्सव समितीच्या संस्थापक अध्यक्षा शुभांगी बिराडे, कविता झालटे, सर्वधर्मीय महिला उत्सव समितीचे अध्यक्ष चित्रा मालपाणी, उपाध्यक्ष जयश्री विसावे, सचिव तारा पटेल, कार्याध्यक्ष रीना बाविस्कर, सुरेखा पारधे, भारती बाविस्कर, मीना रणदिवे, नीता विसावे, निलिमा आंबुरे, कल्पना चित्ते, वैशाली साके, माधुरी बिराडे, रंजना बत्तीशे, अंकिता गाडे, योगेश नन्नवरे, विनोद अडाडके, भगवान बाविस्कर, अजिंक्य बिराडे, आदित्य बिराडे आदींची यावेळी उपस्थिती होती.
ताई, काय सांगणार, आज 134वी जयंती साजरी होते बाबासाहेबांची?
जय भीम. आज भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज सगळ्या भीमसैनिकांना मी सर्वधर्मीय उत्सव समितीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या या विश्वाला शांतीचा संदेश देणारे आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमच्या सर्वधर्मीयाच्या वतीनं आम्ही आज रॅली आणि भीम सैनिकांचं स्वागत ठेवलेलं आहे. मी सगळ्या भीम सैनिकांना आणि अध्यक्षांना एवढंच करेन की शांततेच्या वातावरणाने आणि उत्साहाने ही जयंती साजरी करावे आणि सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते.
सर्व जळगावकरांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आज नेहरू चौक येथे बाबासाहेब आंबेडकर जयंती खूप उत्साहात साजरी होत आहे. तसेच सगळे हे लोक वेगवेगळ्या वेशभूषेत परिधान करून आलेले आहे. तसेच सर्व महिला, पुरुष व लहान मुलं हे आंबेडकर बाबासाहेब जयंतीचा खूप आनंद घेत आहे.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उत्सव समितीतर्फे या ठिकाणी आपण सत्कार करताय.
आपण पाहत असाल, सर्व धर्मीय उत्सव समितीच्या माध्यमातून मागील 10 वर्षापासून आपण संपूर्ण फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या बाबतीत आपण प्रबोधनात्मक कार्यक्रम घेत असतो. तसेच जे शासकीय योजना आहेत, शासकीय योजनांचाही आपण प्रबोधनाचं काम आम्ही विविध स्तरावर घेत असतो.
तसेच आजच्या या जळगाव शहराच्या संपूर्ण लोकवस्तीमधून विविध स्तरावरून सर्व जातीपातीचे लोक आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यानिमित्त सर्व तमाम जनतेला आमच्या वतीने मी आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.